लांजी बायपास येथे गोरसेनेचा रास्ता रोको, कनिष्ठ अभियंत्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी.
वाई येथील जो वीज वितरण कंपनीचा जो कोणी इंजिनियर आहे कुलकर्णी नावाचा, त्यांनी वसंतराव नाईक यांची जयंती न केल्यामुळं समाजाच्या संतप्त भावना घेऊन शेकडो तरुण कार्यकर्ते या ठिकाणी गोरसेनेच्या वतीने आणि मी सुद्धा कामगार शेतकऱ्याचा पुढारी लाल बावट्याच्या वतीने या ठिकाणी चक्काजामसाठी आम्ही आलो.
हा शेतकरी दिवस आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय वसंतरावजी नाईक यांचा जयंती दिवस साजरी करण्याचं परिपत्रक महाराष्ट्र सरकारनं काढलं होतं. परंतु महाराष्ट्रातल्या काही ठिकाणी, पण आमच्या माहूर तालुक्यामध्ये वाई येथील वीज उपकेंद्रामध्ये तिथले इंजिनियर कुलकर्णी यांनी वसंतराव नाईक साहेबांची जयंती साजरी केली नाही आणि त्यामुळं या माहूर तालुक्यामध्ये या वीज वितरण कंपनीच्या कुलकर्णी विरोधामध्ये प्रचंड रोष होता. त्या अनुषंगानं आज चक्काजामचं आयोजन करण्यात आलं होतं.
हरितक्रांतीचे प्रणेते, आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम आयोजित न करता महापुरुषाचा अवमान केला आहे. त्यामुळे दिनांक 7 जुलै रोजी माहूर तालुक्यातील लांजी बायपास सेवालाल महाराज चौक येथे गोरसेनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सदरील कनिष्ठ अभियंता हा कट्टर मनुवादी प्रवृत्तीचा असून त्यांनी आजपर्यंत त्यांच्या कार्यालयात महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, भगवान बिरसा मुंडा आदी महापुरुषांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेला अभिवादन व जयंती कार्यक्रम न केल्याने जाणीवपूर्वक महापुरुषांची अवहेलना केल्याप्रकरणी वाई महावितरण कार्यालयाचे कनिष्ठ अभियंता कुलकर्णी यांची चौकशी करून त्यांच्या विरुद्ध निलंबनाची व महापुरुष अवमान प्रकरणी फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी करीत गोरसेनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
की त्यांना निलंबित करावी आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, अन्यथा गोरसेनेच्या वतीनं आम्ही आंदोलन करू. आणि जे DY साहेब आहे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही त्यांची शहानिशा करू, चौकशी करू, त्यांच्यावर कारवाई करू आणि ती कारवाई केली गेली नाही, अन्यथा गोरसेनेच्या वतीनं आम्ही संपूर्ण नांदेड जिल्हा चक्काजाम करू.
समक्ष हरित क्रांतीचे प्रणेते श्री वसंतरावजी नाईक यांची गेल्या वर्षी आम्ही आमच्या कार्यालयात जयंती साजरी करून याही वर्षी केलेली आहे. जरी गोरसेना समाजातला काही त्यातल्या लोकांचा काही भावनांना ठेस पोचला असेल तर मी त्यांच्याबद्दल माफी मागतो.
यावेळी या आंदोलनात प्रल्हाद कारभारी, मनोज कीर्तने, अर्जुन आडे, किसन राठोड, गोरसेनेचे तालुकाध्यक्ष प्रफुल्ल जाधव यांनी आपले मनोगत मांडले.
हा रास्ता रोको तालुकाध्यक्ष यांच्या नेतृत्वात किसन राठोड, अर्जुन आडे, मनोज कीर्तने, प्रल्हाद राठोड, यादव आडे, संदेश नायक, संदीप राठोड, विठ्ठल राठोड, कृष्णा राठोड, प्रल्हाद कारभारी, गणेश राठोड, विष्णू कारभारी, विक्रम राठोड, अर्जुन राठोड, निकेश राठोड आदींसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. नवराष्ट्र माझा, अंबादास मुक्ते, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.